हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर ना आज आहे 13 एप्रिल आणि उद्या आहे 14 एप्रिल. तर 14 एप्रिल निमित्त माझी ना खूप सारी तयारी व्हायची बाकी आहे किंवा खूप सारं डेकोरेशनसुद्धा बाकी आहे. तर सर्वात आधी तर तुम्हा सर्वांना मानाचा निळा कडक जय भीम. तर 14 एप्रिलच्या आणि भीम जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि ना इथं माझं चाललंय भांडे वगैरे घासायचं. तर भांडे वगैरे घासून म्हणजे आज एवढं काही बाकीचं मी काहीच केलेलं नाही आहे, कारण मला आज किचनमध्ये थोडंसं व्यवस्थित करायचं होतं, त्यामुळं मग मी बाकीच्या काहीच गोष्टी केल्या नाहीत. भांडे वगैरे घासले आणि नंतर म्हटलं आता किचन वगैरे पुसून घ्यावं. किचनचा जो क्लिप आहे ती मी फास्ट फॉरवर्डमध्ये केलेली आहे, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होत होता आणि मग व्हिडिओ मोठा झाला की मग त्याला नेट जास्त लागतं आणि मग एकतर आपल्याला भेटतं 1 किंवा 1.5 GB data, त्यामुळं मग त्यातच आपल्याला सगळ्या गोष्टी भागवायच्या असतात. तर असू द्या आता, चला. इथे माझं आता छान असं गॅस वगैरे घासून धुवून घेतलेला आहे आणि धुवून घेतल्याच्या नंतर मग मी पुसून वगैरे किंवा वायपरनी काढून घेतलं ते. आणि नंतर मग हे कुकर दोन दोन वरती होते, मग म्हटलं हे एवढे खाली ठेवले का नाही तेवढे वापरायला घ्या, असं आपण जेवढे काय भांडे वरती ठेवू ना तेवढेच आपल्याला कमी पडतात, त्यामुळं मग काय भांडे मी बरेचसे म्हणजे वरच ठेवून देते. तर इथे राहिलेले भांडे होते, जसं की मोठी कढई, छोटी कढई, थोडंसं ती ह्याचं हे पण होतं आणि एक सूप होतं कचरा भरायचं, म्हटलं ते पण लगेच हातोहात घासून घ्यावं, म्हणजे कसं आपल्याला पण बरं पडतं आणि मग ते असं म्हणजे बरंच वाटतं म्हणजे स्वच्छ असल्यावर. तर चला आता माझे भांडे वगैरे सगळं घासून झालेलं आहे आणि आता मी भांडे वगैरे घासलेले आहेत ना ते लावून घेते. जरा सुकले होते, थोडंसं पाणी होतं, पण म्हटलं चला आता ठेवले ना की तसेच राहतात आणि मग किचनवर मग सगळा पसारा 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 दिसतो, त्यामुळं मग मी ठेवून दिलेले आहेत. तर फ्रेंड्स, तुम्ही जर का नवीन माझे व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगायलासुद्धा विसरू नका, किंवा मग मी काय करते, कशा पद्धतीचे अजून काय वेगळं करायला पाहिजे का, अशा मला कमेंट करून प्लीज तुम्ही सांगा. तर इथे सगळं झालं आणि म्हटलं आता थोडंसं हे कोरड्या कापडाने ना गॅस वगैरे पुसून घ्यावा, म्हणून मग म्हटलं गॅस आणि किचन घ्यावं पुसून. आणि थोडेसे ते कडापे वगैरे सुद्धा खिडकीचे ते भरण्या वगैरे ठेवलेले समोरचे, त्यालासुद्धा धूळ जाऊन बसते. धूळ बाकी काय नाही, बाकी म्हणजे हवेनं तर येतेच, पण आपण जेव्हा केव्हा पीठ वगैरे गाळतो, पीठ गाळतानासुद्धा आपलं म्हणजे बघा ना गॅसच्या तिथेसुद्धा आपले म्हणजे एकदा एकाच स्वयंपाकात आपल्याला किती हे होतं. तर इथं मी जे हळूवारपणे छान अशी गॅस वगैरे सॉरी खिडक्या वगैरे मी पुसून घेतलेल्या आहेत. आणि आता आली आहे इकडं, आता मला बाहेरचं सुद्धा पुसायचं आहे, त्यामुळे मग फडकं पाण्यामध्ये टाकून ठेवलं. आणि तर फ्रेंड बघू शकता तुम्ही आता माझं सगळं घर वगैरे क्लीन करून झालेलं आहे. आणि हे जे इथं मी ठेवलं आहे ना हे, तर ह्याचे मी जुगाड कसा केला आहे ते सुद्धा तुम्हाला सांगते पुढं. आणि हे इथं मी हे प्लांट ठेवले, ह्याला कोणतं प्लांट म्हणतात ते मला नाही माहिती, पण दिसायला खूप छान दिसतं, आपल्याकडे आहे ते आणि तुम्ही बघितले बऱ्याचदा व्हिडिओमध्ये, पण मी एक छोट्या कुंडीमध्ये असावं म्हणून लावलेलं आहे. आणि ह्याच्यावरती ना हे केळी, कच्ची केळी आहेत, त्या कच्ची कोणी खाल्ले नाही आहेत आणि मग आता राहिलेले केळी मग मी तसे हे करून ठेवलेले आहेत. तर बघू शकता किचन ओटा वगैरे किती क्लीन झालेला आहे. आणि ना आता हे इकडं माझं बाहेरचं पुसायचं राहिलंय हे, तर मग मी बाहेरचं पुसण्यासाठी ते ठेवले. तर आता व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओला प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि ना नंतर म्हणजे समोर अजून बरंच काही काम बाकी आहे. तर उद्या 14 एप्रिल आहे, तर 14 एप्रिलचं आपलं डेकोरेशनसुद्धा बाकी आहे आणि म्हणजे बरंच काही काही बाकी राहिलेलं आहे, मूर्त्या वगैरे धुवायच्यासुद्धा राहिलेल्या आहेत. तर ते तुम्हाला मी दाखवतेच तसं पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे मी जे काय करेल तसे मी तुम्हाला पुढे पुढे अपडेट देतच राहते. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करा आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका आणि सोबतच शेजारची घंटी दाबायला विसरू नका, कारण मी जेव्हा केव्हा व्हिडिओ टाकेल ना तर तेव्हा तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन आपल्या ह्याचे येतील व्हिडिओचे पटकनचे, आणि मग तुम्हाला पटकन आपले व्हिडिओ बघायला सुद्धा.